नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मुंबई पुणे एक्सप्रेसवरील एक एप्रिल पासून टोल महागणार. मुंबई पुणे एक्सप्रेसवरून प्रवास तुम्ही करत असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे, कारण मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून तुमचा प्रवास खर्चिक होणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील टोल एक एप्रिलपासून महागणार आहे. पूर्व द्रुतगती मार्गावरील टोल तीन टक्क्यांनी महाग होणार आहे, तर चारचाकी वाहनांकरता एकेरी प्रवासाच्या टोलमध्ये पाच रुपयांची वाढ होणार आहे. दरम्यान फास्टॅग सक्तीला आव्हान देणारी याचिका हायकोर्टानं फेटाळली आहे. त्यामुळे आता राज्यातील सर्व टोल नाक्यांवर एक एप्रिलपासून प्रत्येक वाहनधारकांना फास्टॅग अनिवार्य असणार आहे. मात्र जर तुमच्या वाहनाला फास्टॅग नसेल तर वाहनधारकांना टोलचे पैसे दुप्पट भरावे लागणार आहेत. या निर्णयाच्या अंमलबजावणीनंतर एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर फास्टॅग नसलेल्या वाहनधारकांकडून दुप्पट टोल वसूल करण्यात येणार आहे. त्यामुळे जर आता तुमच्या वाहनाला फास्टॅग नसेल तर वाहनधारकांना दुप्पट टोल भरावा लागणार आहे. त्यामुळे वाहन चालकांना यापूर्वी फास्टॅग खरेदी करून त्याचा वापर करावा लागणार आहे, अन्यथा टोलची दुप्पट रक्कम भरावी लागेल.